केला सामना त्यांच्या सामनापासून सुरू त्याच्यामध्ये सामना लीग मध्ये असं म्हटलंय की भाजपचा नवीन औरंगजेब म्हणजे शिवाजी महाराज हे किती तथ्य वाटते भाजपचा नवीन औरंगजेब भाजप असं आहे की संजय राव राऊत हे अतिशय सिनियर अशा प्रकारचे पत्रकार आहेत त्याचबरोबर त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वेगवेगळ्या माहितीचा प्रचंड असा प्रकारचा साठा आणि कोठा आहे अनेक दाखले ते जे वर्तमानपत्रामध्ये विशेष करून सामना मधून ते जे अग्रलेख लिहितात आणि त्याचबरोबर प्रत्येक रविवारी रोखोक लिहितात असं एकमेव दैनिक आहे की ज्या दैनिकाने लिहिलेले अग्रलेख संजय राऊतांनी लिहिलेले अग्रलेख ते अग्रलेख इलेक इलेक्ट्रॉनिक मीडियावर चॅनलवर दाखवले जातात आणि त्याच्या एका एका, एका शब्दाचा त्या ठिकाणी अर्थ हा काढला जातो लिहिला जातो बोललं जात आणि म्हणून अशा पद्धतीनं एका बुद्धिजीवी माणसानं हा विषय लिहावा त्याच्या पाठिंबा निश्चितपणे भारतीय जनता पार्टीनं सध्या जे वेगवेगळ्या मोगल राजा मुघल राजांच्या कबरींचा विषय घेऊन जो उदोदो चालवलेला आहे जो त्या ठिकाणी त्या कबरींचं उदात उदात्तीकरण सुरू केलेलं आहे नवीन पिढीला ह्या कबरी कुठे आहेत कोणाच्या आहेत ते माहीत सुद्धा नाही ते जाणीवपूर्वक माहिती करून देण्याचं काम हे भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या ज्या अंगीकृत संघटना आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून केलं जात आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ तो लेख एक असावा असं आहे की कोरडकरांचा जामीन हा कोर्टानं आता नाकारलेला अटकपूर्व जामीन हा कोर्टानं त्या ठिकाणी नाकारलेला आहे आणि म्हणून कोरटकरांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला त्या ठिकाणी सोलापूरकरांनी शिवाजी महाराजांचा अपमान केला किंवा पाच पार्लमेंट मध्ये भाजपाच्या खासदारानं खुले आमपणे छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींबरोबर करावी आणि ते भारतीय जनता पार्टीनं भूषणावं म्हणून टाळ्या वाजवाव्या हसावं वा। याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण करायचं हा उद्योग या लोकांनी सुरू केलेला आहे असा एक कोण कारणीभूत आहे या संदर्भातला शोध आज सरकारने घ्यायचा आहे परंतु जरी व्यक्ती कोणी कारणीभूत असली तरी सरकार याच्यामध्ये शोध घेण्यामध्ये आणि अशा प्रकारची चितावणी करून वक्तव्य करण्यामध्ये जे कोणी वक्तव्य करतात त्यांना बंधन करण्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे एक प्रकारे सरकारनं प्रकार अशा प्रकारची वक्तव्य करण्याकरता म्हणून त्यांना प्रोत्साहित केलं का त्यांना मोकळी दिली का ते अशा प्रकारची चिथावणीपोर वक्तव्य करत असताना त्यांना कोणत्याही प्रकारची लगाम घालण्याचं काम त्यांच्या वक्तव्यावर बंधन आणण्याचं काम किंवा त्यांना थांबवण्याचं काम सरकारनं केलं नाही त्यामुळं व्यक्ती याला कारणीभूत आहेत परंतु काल आंदोलन करण्यात आलं पायऱ्यांवर काल नितेश राणे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं जेव्हा नितेश राणे यांना हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा ते म्हणाले की पायऱ्या किंवा हा पोडियम एकही संवैधानिक जागा नाही सभागृहात माझ्या राजीनाम्याची मागणी एकही माणूस करत नाही किंवा मला दोषी एकही माणूस ठरवत नाही सभागृहात एकही जण एकही विरोधक माझं नाव घेत नाही असं आहे ते काय बोलतात अनेक वेळा मी सांगितलंय की अशा लोकांबद्दल आम्ही बोलायचं नाही असा निर्णय केलेला आहे अशा लोकांबद्दल बोलणं की ज्यांच्याकडे कोणतीही वैचारिक पातळी नाही ज्यांच्याकडे कोणत्याही विचारानं विचारांचा लाडा घेण्याची कुवत नाही ज्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा विचारानं विचाराचा सामना करावा अशा प्रकारची नीती नैतिकता नाही अशा लोकांबद्दल आम्ही काही बोलायचं नाही असं ठरवलेलं आहे परंतु परंतु आपण म्हणतात त्या पद्धतीनं सभागृहामध्ये माझा कोणी राजीनामा मागत नाही त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य सभागृहामध्ये केलंय का नाही ते बाहेरच करतात बाहेर करत असल्यामुळे त्यांना कोणतरी बाहेर उत्तर देतो आणि म्हणून स्वतःच्या सोयीनं कुणीतरी बोलावं आणि आम्ही त्याला उत्तर द्यावी असं मला त्याची आवश्यकता वाटत पोलिसांचा विषय झाल्याची धक्कादायक माहिती कसं फक्त ते आज महिला कर्मचारी पोलीस कर्मचारी कामात असताना योग्य राहतात असं आहे की महिला कर्मचाऱ्यांचा पोलीस महिला कर्मचाऱ्यांचा विनयभंग ज्यांनी कोणी केला त्यांना शोध घेऊन त्यांना शिक्षा झालीच पाहिजे ही माझी जाहीरपणे मागणी आहे त्याचबरोबर पोलिसांनी कुणी पोलिसांवर कुणी हल्ले केले त्यांना सुद्धा शिक्षा झाली पाहिजे परंतु अशा प्रकारचा महिला पोलिसांचा विनयभंग व्हावा अशा प्रकारे पोलिसांच्यावर हल्ले व्हावेत अशा प्रकारचं वातावरण निर्माण कुणी केलं का केलं याचा सरकार शोध घेणार आहे की नाही हे सुद्धा बघितलं पाहिजे गुन्हेगारला जशी आपण शिक्षा देतो कारण त्यानं गुन्हा केलेला आहे परंतु त्याला गुन्हाकारला भाग कोण पाडत त्याला गुन्हाकारला कोण लावत आणि म्हणून जेवढा गुन्हेगार याला शिक्षेस पात्र आहे जेवढा दोषी आहे तेवढा गुन्हा करायला लावणारे सुद्धा दोषी आहेत आणि म्हणून सरकारनं सम न्यायानं सर्वांना एकाच तोलून सरकार म्हणून त्या ठिकाणी अशा प्रकारचे जे कोणी दोषी असतील प्रत्यक्षपणे हल्ले करणारे किंवा हल्ला करायला लावणारे या सर्वांच्यावर समान कारवाई करावी अशी माझी मागणी तुम्हाला मी आठवत असेल की पहिल्या वेळेला सांगितलं होतं की संतोष देशमुखांच्या हत्यारांना या ठिकाणी शिक्षा होणार नाही संतोष देशमुखांचे मारेकरी आहेत ते सगळे सापडणार नाही संतोष देशमुखांना या ठिकाणी फक्त आणि फक्त वेगवेगळ्या आम्ही चौकशा करतो न्यायालयीन चौकशी करतो एसआयटी मार्फत चौकशी करतो अशा वेगवेगळ्या चौकशांच्या फेऱ्यामध्ये संतोष देशमुखांची झालेली हत्या आणि त्याच्या पाठी त्या हत्येमध्ये असणारे आरोपी यांनाच अप्रत्यक्षपणे संरक्षण दिल्याचं काम होईल हे मी त्या वेळेला सांगितलं होतं सभागृहामध्ये जेव्हा घोषणा झाली तेव्हा मी सांगितलं होतं आणि म्हणून आताही आपण जर बघत असाल तर कोणी तरी दुसरा एखादा आरोपी असेल तर त्याच्या घराची मोडतोड केली जाते त्याच्या घरावर बुलडोजर फिरवले जात आहेत परंतु वाल्मिक कराड पासून जे जे कोणी आरोपी मिळत नाहीयेत किंवा जे मिळालेले आहेत त्यांच्या मालमत्तेवर त्यांच्या या ठिकाणी सरकार किंवा पोलीस फिरवत नाहीये जेसीबी लावत नाहीये याचा अर्थ संतोष देशमुखांची हत्या हे सरकारच्या दृष्टीनं खूप मोठी गंभीर घटना आहे असं सरकारच्या दृष्टीनं वाटत नाही सरकार मानत नाही हे त्याचं कारण सहा दिवस असं आहे की विरोधी पक्षनेता निवडी संदर्भातली कायदेशीर जी बाब चर्चेमध्ये होती की एकूण निवडून आलेल्या सदस्यांपैकी दहा टक्के सदस्य संख्या असली पाहिजे ही कुठेही कायद्यामध्ये तरतूद नाही ही सुरुवातीपासून मी हा विषय मांडत होतो आणि विधिमंडळाकडून सचिवांकडून मला तशा प्रकारचं पत्र मिळालेलं आहे की कुठेही दहा टक्के सदस्य संख्येची अट नाही हे स्पष्टपणे त्यांनी लिहून दिलेलं आहे त्यानंतर आम्ही आमचं तिघांचं म्हणजे महाविकास आघाडीचं पत्र माननीय अध्यक्ष महोदयांना दिलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटून त्यांना विनंती केलेली आहे आणि त्याचबरोबर काही काही तज्ञ लोकांनी हो काही काही राजकीय विश्लेषकांनी म्हणजे उदाहरण सांगायचं झालं तर महाराष्ट्र सायंत्र दैनिकामध्ये विजय गोखले नावाच्या एका त्या ठिकाणी कायदे तज्ञानं विजय गोखले नावाच्या माणस हे स्पष्टपणे लिखाण केलेलं आहे महाराष्ट्र टाइम्स मध्ये की भास्कर रावांना जे पत्र सचिवांनी दिलं तेच बरोबर आहे आणि एकोणीशे पंचावन्नचा एकोणीशे सत्याहत्तरचा आणि दोन हजार सहाचा चा या संदर्भामध्ये पार्लमेंटमध्ये झालेली चर्चा प्रत्यक्षपणे नियम कायदे आणि ज्या पूर्वीचे दादासाहेब मावळणकर म्हणून जे होते आपल्या लोकसभेचे पहिले अध्यक्ष त्यांनी दिलेल्या एका निर्णयाचा रेफरन्स दिला जातो त्याची सुद्धा खुलाशेवार त्यांनी या ठिकाणी माहिती दिलेली आहे आणि त्या सगळ्याचा अर्थ असा आहे की शेवटी विरोधी पक्ष द्यायला सरकारला आणि अध्यक्षांना मला कुठल्याही प्रकारची अडचण नाही हे स्पष्ट झाले आणि मी आपल्या पहिल्या दिवशी सांगितलंय की माननीय देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री म्हणून संसदीय कार्यप्रणालीला महत्व देणार आहेत असं मी मानतो लोकशाहीमध्ये छोटे की मोठे गट छोटे घटक की मोठे घटक संख्येनं जास्त की कमी हा आम्ही विचार करणार नाही तर विरोधकांचा सुद्धा योग्य तो मान सन्मान ठेवून त्यांचे अधिकार आणि हक्क आम्ही शाबूत ठेवू असं देवेंद्र फडणवीसांनी सांगितलेलं आहे त्यामुळं विधिमंडळाचं अधिवेशन संपण्याकरता सहा दिवस जरी शिल्लक असले तरी, तरी आजही मला असं वाटतं लोक की लोकशाहीची या ठिकाणी शान म्हणून आणि ज्या पद्धतीनं काँग्रेस सरकारनं सुद्धा लोकशाहीची इब्रत इज्जत आणि लोकशाहीचं महत्व अबाधित राखलं त्याच पद्धतीनं सत्ताधारी पक्ष राखेल असा मला विश्वास आहे मी सांगितलं मला विश्वास आहे धन्यवाद